नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की पंचायत समिती योजना 2025 मध्ये महाराष्ट्र एक विहंगावलोकन महाराष्ट्र राज्यातील पंचायत समिती योजना 2025 मध्ये विविध योजनांचा समावेश आहे. त्यांचा उद्देश ग्रामीण भागातील नागरिकांना जीवनमान सुधारणे, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या विकास करणे. या योजनांचा देखील शेती, शिक्षण, आरोग्य आणि इतर क्षेत्रांशी समावेश आहे. आपण त्या योजना आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिली जी योजना बघणार आहोत की शेती संबंधित योजना बघणार आहोत, तीच म्हणजेच की विहीर योजना. शेतकऱ्यांच्या सिंचनासाठी विहीर बांधण्यासाठी आर्थिक मदत करण्यासाठी मदत होते. दुसरी म्हणजेच की ताडपत्री योजना, शेतकऱ्यांना कमी किमतीत ताडपत्री उपलब्ध करून मिळते. तिसरी योजना आहे म्हणजेच की पीक विमा योजना, नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास आर्थिक सहाय्य मिळते. पुढची योजना म्हणजेच की सेंद्रिय शेती योजना, सेंद्रिय शेतीसाठी अनुदान आणि मिळते. पुढची योजना म्हणजेच की शिक्षण संबंधित योजना बघणार आहोत. शिष्यवृत्ती योजना, 12वी डिप्लोमा आणि पदवी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत असते. पुढची योजना म्हणजेच की आरोग्य संबंधित योजना. आता आरोग्य संबंधित ज्या योजना आहे म्हणजेच की विविध आरोग्य विषयक ज्या योजना आहे, जसं की भरपूर साऱ्या योजना आहेत. आता आपण इतर योजना बघणार म्हणजेच की प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण भागातील बेघरांना घरे बांधून देण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना ही मदत करत असते. पुढची योजना म्हणजेच की मुख्यमंत्री माझी कन्या भाग्यश्री योजना, मुलींच्या शिक्षणासाठी आणि कल्याणासाठी योजनांचा लाभ घेण्यासाठी आपण बघणार आहोत की कुठे कुठे अर्ज करायचा, कुठे काय करायचं. तुमच्या स्थानिक पंचायत समिती कार्यालयामध्ये संपर्क साधावा लागतो यासाठी, या कुठल्या पण योजनांसाठी. आता आपण आवश्यक कागदपत्रे बघणार आहोत म्हणजेच की आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, जमिनीचे कागदपत्र. म्हणजेच की पंचायत समिती योजना 2025चा उद्देश आहे की ग्रामीण भागातील नागरिकांचे जीवनमान सुधारणे, सामाजिक आणि आर्थिक विकास साधणे, ग्रामीण भागातील नागरिकांना विविध योजना उपलब्ध करून देणे, गरिबी दूर करणे, महिला व मुलांचे सक्षमीकरण करणे या योजनांचा आहे. तुम्हाला जी या योजनांपैकी संपूर्ण माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मी यावरती व्हिडिओ देखील बनवेल, सेपरेट व्हिडिओ व पूर्णपणे माहिती त्यामध्ये सांगणार आहे. धन्यवाद.